नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अजय पवार पुन्हा एकदा Sarthi Knowledge Hub या आपल्या ऑनलाईन यूट्यूब प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एकदा एक नवीन योजना जी शेतकरी वर्गासाठी हितावह आहे अशी एक योजना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आज पोहोचवत आहोत. तर मित्रांनो, आजची ही योजना जाणून घेण्यापूर्वी Sarthi Knowledge Hub या यूट्यूब चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं जर नसेल तर सर्वप्रथम आपण सबस्क्राईब करा आणि माहिती जर आवडली तर आपल्या इतर बांधवांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, आजची जी नवीन योजना आहे ती आहे शेतकर्यांना विदेशवारी. हो, तर मित्रांनो, तेही अगदी शासनाच्या खर्चातून शेतकर्यांना विदेशवारी आहे. मित्रांनो, बाहेर देशामध्ये शेतीविषयीचं नवनवीन तंत्रज्ञान आहे. तंत्रज्ञानाच्या बाबतीत अजूनही आपण काही देशांच्या बरेचसे मागे आहोत शेतीच्या तंत्रज्ञानाच्या बाबतीत. पारंपरिक पद्धतीनेच आपल्याकडे शेती केली जाते, परंतु जर आधुनिक तंत्रज्ञानाचा जर वापर जर केला तर शेती उत्पन्नात निश्चितच वाढ दिसून येते आणि अगदी छोटे छोटे देश स्वयंपूर्ण होऊन इतर देशांना देखील शेतमाल निर्यात करतात. तर त्यामागचं कारण काय, तर तिथलं तंत्रज्ञान. आणि या तंत्रज्ञानाची ओळख आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुद्धा व्हावी या उद्देशाने महाराष्ट्र सरकारने ही योजना चालू केलेली आहे, शेतकऱ्यांसाठी विदेशवारी. तर ही जी योजना आहे ही समजून घेण्यासाठी आणि त्याच्यासाठी काय पात्रता आहेत, काय कागदपत्र लागतात आणि कोण या विदेशवारीसाठी जाऊ शकतं याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अर्ज सुरू झालेले आहे, परंतु त्याची प्रक्रिया देखील आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायची आहे. तर मित्रांनो, शेतकर्यांना बाहेर देशातील तंत्रज्ञान अवगत व्हावं या उद्देशानं शासनाने ही योजना सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम या योजनेसाठी आपल्याला कागदपत्र काय काय लागतात ते बघूया. तर मित्रांनो, यासाठी तुमच्याकडं सातबारा असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचा 8अ चा उतारा असणं आवश्यक आहे, जो प्रत्येकाकडे आहे. प्रत्येकाकडे म्हणल्यापेक्षा ज्याच्या नावावर शेती आहे तो, आणि तो जो आहे तो शेतीवरच अवलंबून असणं गरजेचं आहे. जो अर्जदार आहे तो सातबारा, 8अ आणि शेतीवर अवलंबून असावा. कारण एखादा नोकरीवाला जर व्यक्ती जर असेल परंतु त्याच्या नावावर सातबारा असू शकतो, पण तो व्यक्ती मात्र यासाठी अपात्र आहे. तर त्यामुळे तो कुठेही नोकरी करणारा नसावा. त्यानंतर कुटुंबातील एकच व्यक्ती पात्र म्हणजे काय, तर एकाच कुटुंबातील समजा 2 जणांनी अर्ज केले आणि दोन्हीचं जरी सिलेक्शन जरी झालं तरी सुद्धा त्याच्यातल्या एका जणाला मात्र बाद ठरवण्यात येईल आणि कुटुंबातील एकाच व्यक्तीला ही संधी भेटणार आहे. किमान वय 25 वर्षे असणं आवश्यक आहे.
वय किमान 25 वर्ष. त्याच्यानंतर वैध पासपोर्ट, तुमच्याकडे पासपोर्ट देखील असणं आवश्यक आहे. त्यानंतर फिटनेस प्रमाणपत्र, जेव्हा तुमची निवड होईल तुम्हाला एखाद्या MBBS डॉक्टरकडे जायचं आणि त्याच्याकडून फिटनेस प्रमाणपत्र, म्हणजे तुम्हाला कुठलाही असा सिरियस आजार नसावा आणि जे की तुम्हाला विदेशातील हवामान असेल, प्रवास असेल, हा सहन व्हावा, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. त्यानंतर तुमच्याकडे फार्मर ID असणं आवश्यक आहे. ॲग्रीस्टॅक शासन ओरडू ओरडू सांगतंय आणि कॅम्प सुद्धा आयोजित करतंय ॲग्रीस्टॅकचे, म्हणजे फार्मर ID काढण्यासाठी. तुम्हाला mahadbt देखील योजनेचा जर लाभ जर घ्यायचा जर असेल तर त्यासाठी फार्मर ID आवश्यक आहे. तुम्हाला पीक विमा काढायचा असेल तर फार्मर ID आवश्यक आहे. त्याचप्रमाणे या योजनेसाठी सुद्धा जर तुम्हाला जर अर्ज करायचा जर असेल तर त्यासाठी सुद्धा तुमचा फार्मर ID असणं आवश्यक आहे. हा झाला कागदपत्राचा विषय. तर आता कोणाकोणाची निवड होणार, तर प्रत्येक जिल्ह्यातून किमान 3 शेतकरी, किमान 3, आणि त्यानंतर जास्तीत जास्त आपल्या छत्रपती संभाजीनगरसाठी तर 5 जणांचं रिकमेंडेशन केलं जाऊ शकतं. आता यामध्ये काय आहे, एक महिला शेतकरी असणार आहे, राखीव सुद्धा आहे बघा, एक जागा महिलांसाठी राखीव 33%. त्याच्यानंतर एक केंद्र किंवा राज्य कृषी पुरस्कार प्राप्त शेतकरी आणि पीक स्पर्धा विजेता शेतकरी, म्हणजे यांच्यासाठी एक जागा राखीव आहे. गेल्या 2 जागा कटल्या. आणि अन्य 3, म्हणजे जर 5चा जर कोटा जर असेल जिल्ह्याचा तर एक जागा महिलेला, एक जागा एक पुरस्कार प्राप्त आणि 3 अन्य, मग त्याच्यात आपल्यासारखे समजा ज्यांना कुठलाच पुरस्कार भेटलेला नाही पण आपल्याला जायचंय, तर असे लोक हे अन्य 3 मध्ये, म्हणजे छत्रपती संभाजीनगर मधून 5 आहे, बाकीच्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळे असणार आहेत कोटा, तर तो तुम्ही माहित करून घ्यायचा आहे. आणि असे महाराष्ट्रातून 170 जणांना विदेशात न्यायचं ठरवलेलं आहे सरकारने, विदेशातील तंत्रज्ञान बघण्यासाठी. बरं, मग आता याचा नेमका खर्च शासन कसा करणार, आपल्याला किती खर्च येणार हे देखील महत्वाचं आहे, तर ते सुद्धा आहे. तर या योजनेअंतर्गत शासन 50% खर्च करणार आहे. किती? 50%, आणि जास्तीत जास्त 1 लाख मर्यादेपर्यंत. जर तुम्हाला जर विदेशात जायचा खर्च जर आला 80,000 तर त्याच्यातला 50% खर्च शासनाचा, म्हणजे किती? 40,000 रुपये शासन देणार, 40,000 रुपये तुम्हाला स्वतःला खर्च करायचे. त्यानंतर 1 लाख मर्यादेपर्यंत, मग समजा दुसऱ्या देशात जर गेले तुम्ही, मग किती समजा आला 3 लाख रुपये खर्च तुम्हाला, मग 50% नुसार किती होते? 1.5 लाख होते. मग शासन 1.5 लाख रुपये भरणार नाही, तर त्या 3 लाखामधले शासन फक्त 1 लाख भरणार, तुम्हाला 2 लाख रुपये भरावे लागणार. म्हणजे अशा पद्धतीची ही योजना आहे. आणि अर्ज करण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 31 जुलै.
म्हणजे आता लगेच तुम्हाला अर्ज करणं गरजेचं आहे. तुमचे जे डॉक्युमेंट तुम्हाला सांगितले, पासपोर्ट बिस्पोर्ट सगळं ज्यांच्याकडे रेडी आहे त्यांनी आपल्या तालुका ठिकाणच्या कृषी अधिकाऱ्याकडे त्याचा अर्ज, एक तालुका कृषी अधिकाऱ्याकडे जायचं, तो अर्ज घ्यायचा, त्याला ते डॉक्युमेंट जोडायचे आणि त्याच्याकडे हा अर्ज सादर करायचा. जे जे अर्ज करतील त्याच्यात ते राखीव कोट्यानुसार मग ते तालुका कृषी अधिकारी त्याच्यातून निवड करतील आणि तो अहवाल वर पाठवला जाईल. आणि मग जेव्हा पूर्ण राज्याचे 170 जण निवडल्या जातील त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी विमानानं जायचंय विदेशामध्ये. तर मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची आणि नाविन्यपूर्ण योजना आहे. शेतीचं तंत्रज्ञान अवगत करण्याची संधी तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून आलेली आहे. त्यामुळं या योजनेचा फायदा सर्व शेतकरी पुत्रांनी उठवावा, अर्ज करावा. निवड होईल न होईल तो पुढचा भाग, पण कोणाची तरी होणारच आहे. तर त्याच्यामुळं प्रत्येकाने अर्ज करा आणि या योजनेचा फायदा घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.